बऱ्याच मुलांना भाज्या खाण्याचा कंटाळा येतो, भाज्या म्हटलं की नाक मुरडतात, तर त्यांच्यासाठी मुद्दाम हा व्हिडिओ आणला आहे. हेल्दी आणि टेस्टी, सोबतच झटपटसुद्धा, कारण याद्वारे खूप भाज्या त्यांच्या पोटात जाणार आहे आणि त्यांना कळणार पण नाही आपण भाज्या खाल्ल्या म्हणून. सोबतच मजेदार चटणीसुद्धा त्यांच्याच आवडीची.
नमस्कार, Amravati Tadkaमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉर्नरला बेल आयकॉन आहे त्याला टच करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला खूप लवकरात लवकर आणि खूप सोप्या पद्धतीने पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या रेसिपीकडे वळूया.
सुरुवातीला मी 2-3 बटाटे धुवून स्वच्छ त्याची साल काढून घेणार आहे आणि त्यानंतर मग साल काढलेल्या बटाट्यांना आपण किसून घेऊया. तर अशा प्रकारे मी साल काढून घेतली आणि आता हे किसून घेणार आहे. किसल्यानंतर आपण हे जो किस आहे निघणार आहे त्याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. बटाटा एकसारखा जर उभा आपण किसून घेतला तर छान लांब लांब किस पडतो त्याचा. तर आता हे दुसऱ्या भांड्यात मी काढून घेते किस आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. बघा किती छान मस्त लांब असा किस पडलेला आहे. आता याचं पाणी काढून घेते मी सर्व आणि मग आता या किसामध्ये 1 वाटी रवा घालायचा आहे आपल्याला. बारीक असा रवा आहे तर 1 वाटी आणि 1 वाटी तांदूळाचं पीठ घालायचं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ मी यामध्ये घालणार आहे. तर जर तांदूळाचं पीठ तुमच्याकडे असेल तर दोन्ही वाट्या तुम्ही तांदूळाचं पीठ यामध्ये घालू शकता, जर तुम्हाला हे जो नाश्ता आहे कुरकुरीत करायचा असेल तर. तर आता मी बघा यामध्ये पालक बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. यापेक्षा तुम्ही जास्तही थोडा पालक घालू शकता. 1 चम्मच जिरं घातलेला आहे आणि चिली फ्लेक्स आहे ही, ती चिली फ्लेक्स पण घातलेली आहे. आता आपण इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर 2 छोटे छोटे बाउल मी कांद्याची घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ. तर अशा प्रकारे भाज्या मी घातलेल्या आहे यामध्ये बटाटा, पालक, चिली फ्लेक्स आणि कांदा. तुम्हाला यापेक्षाही जास्त जर भाज्या घालायच्या असेल म्हणजे गाजर किसून वगैरे आणि शिमला मिर्च वगैरे किसून जर घालायची असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे मिश्रण आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मला वाटते या भांड्यामध्ये हे मिश्रण बसणार नाही, कारण आपल्याला पुष्कळ पाणी यामध्ये घालायचं आहे. तर मी बाऊलसुद्धा चेंज करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये जेवढं पाणी घालायचं असेल तेवढं बसेल. तर आता मी बाऊल चेंज करून घेतलेला आहे, मोठं घेतलेलं आहे, तर यामध्ये बरंच पाणी बसतं. तर छान असं पातळ आपल्याला हे मिश्रण करायचं आहे.
तर बघा अशा प्रकारे हे बॅटर बनवलं आहे. आणखी आपण यामध्ये थोडी टेस्ट वाढण्यासाठी लिंबूचा रस घालूया. तर एक लिंबू मी चिरून त्याचा रस काढलेला आहे. तर यामध्ये आता हे रस पण मिक्स करणार आहे, त्यामुळे याची खूप सुंदर टेस्ट होणार आहे. तर बघा मस्त बॅटर बनलं आहे हे. याला आता मी झाकून ठेवते थोडा वेळ, म्हणजे 10 वगैरे मिनिट. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया चटमटीत अशी. चटमटीत चटणी बनवण्यासाठी 2 टोमॅटो मस्त धुवून स्वच्छ धुवून चिरून घेतले आहे. ते मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊया आणि त्यामध्ये बघा आता त्यामध्ये आपण 1 चमच जिरं घालणार आहोत. त्याचसोबत आता आपण थोडं 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा कापून घातलेला आहे. त्यासोबतच हिरवी मिरची आहे 3 ते 4. जर तुम्हाला कमी पाहिजे असेल किंवा स्किप करायची असेल तर करू शकता. आणि थोडे शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार. त्यासोबतच थोडा कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा यामध्ये घालूया, म्हणजे खूप मस्त या चटणीची आपली टेस्ट होईल. तर आता यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. तर चवीनुसार मीठ घातलं आणि थोडं पाणी घालूया, म्हणजे चटणी छान बारीक होईल. आता ही चटणी आपण मिक्सरवर फिरून घेऊया. या चटणीमध्ये शेंगदाण्याऐवजी फुटाण्याची डाळसुद्धा घालू शकता. आता याला आपण बारीक अशी मस्त स्मूथ करून घेऊया. बघा या प्रकारे खूप मस्त चटणीचं टेक्स्चर झालेलं आहे. आता याला आपण या चटणीला तडका देऊया. आता या चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेलसुद्धा घातलेलं आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये जिरं 1 चमच, मोहरी 1 चमच आणि छान अशी हे तडतडले की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घातले आहे आणि थोडं लाल तिखट पण यामध्ये घातलेलं आहे, कारण चटणीला छान कलर येतो त्यासाठी. आणि आता गॅस बंद करून देऊया आणि चवीनुसार थोडीशी यामध्ये साखर घातलेली आहे. आता हा तडका असा चटणीवर घालूया. खूप सुंदर कलर येतो आणि टेस्टही एकदम जबरदस्त या चटणीची होते. आता ही चटणी आपण बाजूला, तवा जो आहे डोशाचा तो गॅसवरती मी चढवलेला आहे आणि गरम होऊ देऊया. आता हे बॅटर बघा मस्त झालेलं आहे आपलं हे बॅटर. आणखी थोडं पाणी यामध्ये मी घालणार आहे. तर थोडं पाणी ॲड केलेलं आहे आणि मस्त आता ही कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर आता जो तवा आहे आपला त्याला पण थोडं तेल पाणी घालून आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर डोशाचा तवा नसेल तर लोखंडी तव्यावर सुद्धा खूप सुंदर हे डोसे बनतात, खूप मस्त होतात. तर बघा, पुसून घेतल्यानंतर मी हे बॅटर यावरती घातलेलं आहे. असं बॅटर घातलं तर यावरती छान जाळी उमटते आणि ती जाळी मोडू नये म्हणून यावरती मी चम्मच फिरवत नाही, याला असंच होऊ देणार आहे थोडा वेळ. 2 ते 3 मिनिटात आपला डोसा छान होतो आणि झाल्यानंतर थोडा असं बघा, हा थोडा कोरडा झाल्यानंतर यावरती थोडं तेल लावून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे आणि मग या डोशाला आपण काढून घेऊया. तर हा पहिलाच डोसा असल्यामुळे थोडे आपले याचे काठ जे आहे थोडे बिघडलेले आहे, पण दुसऱ्या डोशापासून छान डोसे बनतात. तर बघा, हा सुद्धा खूप सुंदर आपला डोसा बनला होता. आता हे दुसरा डोसा आपण असाच घालून घेऊया. बघा, टाकल्याबरोबर यावरती छान अशी जाळी उमटते. हे बॅटर बनवताना आपण यामध्ये ना सोडा टाकला ना इनो टाकला, तर असंच हे बॅटर आपण बनवलं आहे तरी किती सुंदर यावरती जाळी उमटायला सुरुवात झाली आहे. तर बघा, असाही डोसा होते आणि किंवा आपण मग चम्मच फिरवून सुद्धा डोसा करू शकतो. तर खूप सुंदर हा डोसा बनतो. बघा, यामध्ये आणखी भाज्या टाकल्यानंतर आणखी खूप सुंदर हा रंगीबेरंगी डोसा दिसतो आणि मुलांना खूप आवडते. आता चारही बाजूंनी आपल्याला हे शेकून घ्यायची आहे, थोडी गॅसची फ्लेम मोठी करून, आणि मग मस्त हा डोसा आपला होतो. लगेच यावरती तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व डोसे हे मी फटाफट करून घेणार आहे. जर तुम्हाला यापेक्षाही कुरकुरीत असा हा डोसा करून घ्यायचा असेल तर जास्त वेळ तुम्हाला ठेवावं लागेल आणि गॅसची फ्लेम ही कमी करावी लागेल. तर हा नाश्ता मस्त कुरकुरीत बनतो. पण मला हे सॉफ्ट डोसे बनवायचे होते, त्यामुळे मी असेच हे करून घेतलेले आहे. जर मुलांच्या टिफिनमध्ये हा नाश्ता द्यायचा असेल तर थोडा कुरकुरीतच करायला हवा. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि थोडं तांदूळाचं पीठ यामध्ये जास्त घालायचं. तर मस्त हा कुरकुरीत नाश्ता होतो आणि टिफिनमध्ये द्यायला खूप आवडीचा त्यांचा हा मेनू बनतो. फटाफट हे डोसे बनण्यासाठी यावरती मी थोडं झाकण ठेवते, म्हणजे लवकर लवकर हे डोसे बनेल आणि पटकन सर्व होईल. तर आता बघा, पटकन एका मिनिटात झाकण ठेवल्यानंतर हा डोसा बनतो आणि आता याला काढून घेऊया. मस्त छान असे डोसे झाले आहेत, खूप सुंदर कलर आलेला आहे. त्याचप्रकारे याची टेस्ट पण एकदम जबरदस्त झालेली आहे. तर यापेक्षाही जास्त यामध्ये भाज्या घातल्या आणि हा जर आपण नाश्ता बनवला ना तर मुलांना वाटणारही नाही की यामध्ये एवढ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि मुलं आवडीने हे डोसे किंवा हा नाश्ता खातील. आता तव्यावरती आपण आणखी बॅटर घालूया आणि चम्मच यावरती डोशासारखं जो फिरवून आपण डोसा बनवतो ना तसा फिरवून घेऊया. बघा या प्रकारे यामध्ये भाज्या असल्यामुळे छान असा गोल गरगरीत हा डोसा येत नाही, पण छान डोसा हा झालेला आहे बघा आणि मस्त बनतात. तुम्ही नक्की करून बघा हे डोसे.
आणि ते कसे झालेत ते मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. याआधी जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा, आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. खूप मस्त दिसायला जसा दिसतो तसाच एकदम टेस्टी आहे. शाळेच्या घाईमुळे जर आपली चटणी वगैरे तयार झाली नाही तर हे डोसे जे आहे हे दह्यासोबतसुद्धा खूप मस्त लागतात. तर नक्की करून बघा, खूप मस्त सॉफ्ट आहे. तर बघा, मी एक तुम्हाला तोडून पण बाईट दाखवते. बघा किती सॉफ्ट आहे ते आणि चटणीसोबत तर वाह, काय मस्त आहे ही चटणी.
आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच सोप्या आणि सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.